मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हजारो मराठा बांधवांसोबत मुंबईत आंदोलन केले. हजारो मराठा बांधवांसाठी एमआयएम पक्षाचे राज्य कार्याध्यक्ष व मुंबई आणि सोलापूरचे शहर अध्यक्ष फारूक शाब्दी आपल्या कार्यकर्त्यांसह मराठा बांधवांच्या मदतीला धावले. मुंबईत दाखल झालेल्या मराठा बांधवांना पाण्याच्या बाटल्या, अल्पोपहार, जेवण आदी साहित्य घेऊन एमआयएमचे फारूक शाब्दी, इम्तियाज जलील यांनी मराठा बांधवांना मोठी मदत केली. फारूक शाब्दी हे रविवारी सात ऑगस्ट रोजी सोलापुरात आल्यानंतर एका सार्वजनिक कार्यक्रमात संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम यांनी फारूक शाब्दी यांचा आभार मानले. श्याम कदम यांनी स्पष्ट शब्दात मनोगत व्यक्त केले. बजरंग दल किंवा कुठलीही हिंदुत्ववादी संघटना मराठा बांधवांच्या मदतीसाठी आले नाही, मात्र तुम्ही मराठा बांधवांच्या मदतीसाठी आलात, त्यासाठी तुमचे आभार. तसंच हिंदू मुस्लिम एकच आहेत हा संदेश फारूक शाब्दी यांनी दिला, असे कौतुक संभाजी ब्रिगेडच्या वतीनं श्याम कदम यांनी केले आहे.
जेवणाची, पाण्याची सोय केली. म्हणजे इथं खरा तुम्ही हिंदू मुस्लिम आम्ही एक आहोत असा संदेश दिला साहेब. कारण यामध्ये बजरंग दल आलं नाही, कुठलं हिंदुत्ववादी संघटना आली नाही, कुठलं गोरक्षक आलं नाही, आलं तर आमचे मुस्लिम बांधव आमच्या मदतीला आले. त्याबद्दल तुमचं संभाजी ब्रिगेडचे खूप खूप अभिनंदन साहेब.